नागराजन मॅडम, बघा बघा, मी आलोय म्हावशी गावात. म्हावशी गावात धोम कालवा विभागामार्फत या ठिकाणी लाखो रुपयाची कामं केली. त्यामध्ये गावचा बस स्टॉप असेल, गावच्या शाळेचं ग्राउंड असेल आणि स्ट्रीट लाईटचा विषय असेल, पण हा कागदोपत्री खर्च दाखवण्यात आला. मी आत्ता गावच्या मुख्य ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी नेहमी बस थांबते. या ठिकाणी तुम्ही गावचा बोर्ड देखील बघू शकत असाल, परंतु या गावात कुठंही बस स्टॉप दिसत नाही आहे. मात्र पुनर्वसित गाव म्हावशी या गावामध्ये कुठेही हा बस स्टॉप दिसत नाही, पण हा बस स्टॉप कागदोपत्री दाखवून या ठिकाणी लाखो रुपये नेमके कोणी खाल्ले हा प्रश्न आता पुढं आला आहे. खरं तर हा बस स्टॉपच नाही, तर या गावच्या शाळेचं ग्राउंड असेल किंवा या गावातील स्ट्रीट लाईट असेल, या पुनर्वसित गावचा निधी नेमका जिल्हा परिषदेमार्फत जो खर्च करण्यात आला तो नेमका कोणी खाल्ला, या संदर्भात या गावातील नागरिक प्रदीप भोसले यांनी प्रशासनाकडे वारंवार माहिती मागून देखील त्यांना ह्याची माहिती दिली जात नाही. यामुळं नागराजन मॅडम, सांगा सांगा, या गावचा निधी कोणी खाल्ला?